कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून गोतंडी या ठिकाणी 6 कोटी 80 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी रस्त्यासाठी कॉन्क्रिटीकरण हा रस्ता होणार आहे. या रस्त्याचा या ठिकाणी शुभारंभ होणार आहे. या शुभारंभासाठी गावातील ग्रामस्थ आणि काही प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की रस्त्याचं काम कशा पद्धतीने चाललेलं आहे हे पाहणार आहोत.
या ठिकाणी हे जे रस्त्याचं काम आहे, मुख्यमंत्री सहायता निधीतून एक 6.5 कोटी रुपये ह्या रस्त्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि तसं बघितलं तर फार फार दिवसापासून ह्या लोकांची इतकी म्हणजे निगड होती ह्या रस्त्याची की शाळेत जाणारे लहान मुलं असतील, आजारी माणसं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, त्यांना फार फार मोठे तकलीफ आत्तापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून आत्तापर्यंत ह्या लोकांनी फार मोठं कष्टाने जीवन आपले जगलेलं आहे. आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून या रस्त्यासाठी भरणे मामा यांनी प्रयत्न करून या रस्त्यासाठी 6.5 कोटी हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याच्यामुळं दळणवळणाची चांगली सुविधा या लोकांना मिळणार आहे. रस्ता नसल्यानंतर किती त्रास होतो हे प्रत्येकालाच माहिती आहे. आणि हा खरोखरच एक ऐतिहासिक निर्णय मामांच्या माध्यमातून घाडगे वस्ती, भोंग वस्ती, शेंडे वस्ती, मदने वस्ती ह्या लोकांना फार मोठा फायदा या रस्त्यातून होणार आहे. तनपुरे वस्ती ही जाणारा रस्ता आहे, हा मोठा कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि फार मोठा फायदा ह्या लोकांना होईल.
माजी सरपंच गुरुनाथ नलवडे या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ह्या रस्त्याचं कामाचा दर्जा कशा पद्धतीने आहे ते.
आज या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून घाडगे वस्ती, भोंग मदने वस्ती, पाटील वस्ती आणि तनपुरे वस्ती असा 6.5 किलोमीटरचा रस्ता हा मुख्यमंत्री ग्राम सडक निधीतून मंजूर झालेला आहे. त्याचा दर्जा हा चांगल्या प्रतीचा आहे आणि मामांच्या माध्यमातून ह्या लोकांची बऱ्याच दिवसापासूनची जी गैरसोय होती ती दूर झालेली आहे. तरी लोकांचं ह्या रस्त्याच्या माध्यमातून पूर्णतः समाधान झालेलं आहे.